नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सप्तरंग मराठी इयत्ता सातवीचे पुस्तक काढा. त्यामध्ये बघा आपला आठवा धडा चालू आहे, तेथे कर माझे जुळती. तेथे कर माझे जुळती म्हणजेच अशी काही एक जागा आहे, असं काही एक ठिकाण आहे की तिथं काहीतरी चांगलं घडलेलं आहे आणि तिथे कर म्हणजेच हात, माझे हात आपोआप जुळतात, म्हणजेच मी नतमस्तक होते त्या जागेवरती, असं या धड्याचं टायटल आहे, म्हणजे शीर्षक आहे, तेथे कर माझे जुळती. पाठाचा परिचय. इसवी सन पंधराशेच्या सुमारास गुजरातवर राज्य करणाऱ्या पातशहा राजा राजाची राज्यकारभार करण्याची वृत्ती आढळून येते. म्हणजेच पातशहा राजा कशा प्रकारे राज्यकारभार करत होता ते आपल्याला या धड्यातून दिसतं. चला तर मग धड्याकडे वळूयात. गुजरातचा पातशहा बहादूर शहा पराक्रमी होता. गुजरात राज्याचा राजा बहादूर शहा, पातशहा बहादूर शहा पराक्रमी म्हणजेच अतिशय शूर असा राजा होता. त्याला आपले राज्य उत्तर कोकणात विस्तृत करून राजा व्हायचे होते. त्याला काय करायचं होतं की उत्तर कोकण जो आता गुजरात साईडचा पश्चिमेकडचा भाग आहे, तो उत्तर कोकणाचा, उत्तरेला जो कोकणाचा भाग आहे तर तो भाग त्याला आपल्या राज्यामध्ये विलीन करायचा होता आणि आपलं राज्य विस्तृत म्हणजेच मोठं राज्य करायचं होतं आणि त्या ठिकाणचा सुद्धा त्याला राजा व्हायचं होतं. त्या काळी ज्यांचे राज्य मोठे तो राजा मोठा अशी कल्पना होती. त्या काळी म्हणजेच इसवी सन पंधराशेमध्ये अशी कल्पना होती की ज्याचं राज्य जास्त तो राजा मोठा. तेव्हा बहादूर शहाने त्या काळच्या कल्पनेप्रमाणे आपल्या राज्याचा विस्तार करण्याकरिता उत्तर कोकणच्या काही प्रदेशावर स्वारी केली. मग त्याने काय केलं की आपल्या राज्याचा विस्तार करण्यासाठी उत्तर कोकणचा जो प्रदेश होता तिथं त्यानं स्वारी केली, म्हणजेच तिथे तो चालून गेला, चाल केली त्याने की हा भाग आपल्याला जिंकायचा आहे, म्हणून तो तिथे आपले सैन्य घेऊन लढाईसाठी गेला. ज्या भागात त्याने ही स्वारी केली त्यातच वानरे, वेसावे, मरोळे, ठाणे इत्यादी ठाणे जिल्ह्यातील आजची गावे वसली आहेत. आज ठाणे जिल्ह्यात जी गावे आहेत, वानरे, वेसावे, मरोळे ही जी गावे आहेत ती गावे तिथे वसलेली होती, म्हणजे तिथे लोकवस्ती होती. हा भाग आपल्या ताब्यात आणण्यासाठी एका लहानशा राजावर बहादूर शहाने आपली मोहीम आखली. आता हा भाग ताब्यात आणायचा आहे. मग त्याने एक युक्ती केली, एक छोटंसं राज्य, त्या राजावर त्याने आपली मोहीम आखली की आपण इथं लढाई करायची. साष्टीच्या भागात त्याचे जे प्रजाजन होते, प्रजाजन म्हणजेच लोकवस्ती, तिथं राहणारी जनता, साष्टीचा भाग, साष्टी हा एक प्रदेश आहे, तर त्या प्रदेशात राहणारे जे लोक होते त्यात अर्जुन ठाकूर हा एक मोठा मानकरी होता. म्हणजेच अर्जुन ठाकूर त्या साष्टीच्या प्रदेशामध्ये एक नामांकित व्यक्ती होता, त्याला लोक मान द्यायचे, असा मानकरी होता. त्यांचे घराणे क्षत्रियांचे असल्यामुळे त्यांनी युद्धाचे शिक्षण सातही मुलांना दिले. बघा, ह्या अर्जुन ठाकूरला सात मुलं होती आणि त्याचं घराणं कोणतं होतं? क्षत्रिय वंशाचं होतं. म्हणून त्याने काय केलं, आपल्या सातही मुलांना युद्धाचे शिक्षण दिले. तर त्याची मुलं होती बाबा ठाकूर, नार ठाकूर, राम ठाकूर, बाल ठाकूर, सोन ठाकूर, हीर ठाकूर, गण ठाकूर. तर यापैकी थोरला बाबा ठाकूर, थोरला म्हणजे मोठा, याला फक्त एक मुलगा झालेला होता आणि या थोरल्या बाबा ठाकूरला एक मुलगा सुद्धा झालेला होता, त्याचं नाव होतं गोद ठाकूर, हे त्याचे नाव. अर्जुन ठाकूर निधन पावला होता आणि अर्जुन ठाकूर मरण पावला होता. त्यांची भार्या रुपाई, भार्या म्हणजे बायको, तर त्याची भार्या रुपाई अजून घरचा कारभार उरकण्या इतकी सशक्त कर्तबगार होती. त्याची बायको अजून सुद्धा घरचा पूर्ण कारभार चालवायची आणि एक कर्तबगार स्त्री, सशक्त शक्ती बलाढ्य होती ती. बहादूर शहाने लढाई करणार असे जाहीर केल्यावर आपले कर्तृत्व बजावण्यासाठी सर्व पुत्र युद्धावर गेले. आता बहादूर शहाने साष्टीच्या प्रदेशात मोहीम आखलेली होती, तर आता बहादूर शहा लढाई करणार असे जाहीर केल्यावर तिने काय केले, म्हणजेच रुपाईने आपले कर्तव्य बजावण्यासाठी सर्व पुत्रांना युद्धावर पाठविले आणि ते पुत्र युद्धावर गेले. आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी रुपाई स्वतः सैन्याच्या तळावर येऊन थांबली आणि आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, लढाई करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी ती माऊली त्या सैन्याच्या तळावर येऊन थांबली. जिथे सैन्य थांबलेले होते तिथे येऊन थांबली. अंधार होताच लढाई थांबली आणि अंधार झाला आणि तिथे चालू असलेली लढाई थांबली. लढाईत बहादूर शहाचा विजय झाला होता. त्या लढाईमध्ये बहादूर शहाचा विजय झाला होता आणि उत्तर कोकणच्या बऱ्याच मोठ्या भागाचा तो आता राजा झाला होता.
बहादूर शहाचे सैनिक आपल्या तळावर परतले, पण सात ठाकूरांपैकी एकही जण तळाकडे परतला नाही. बघा, दुःखाची गोष्ट आहे, सातही अर्जुन ठाकूरची मुलं त्या लढाईमध्ये सामील झालेली होती आणि त्या सात जणांपैकी एकही तिथे परतला नव्हता. रुपाईने बरीच वाट पाहिली. रुपाई तळावर आलेली होती. तिने बराच वेळ वाट पाहिली आपल्या मुलांची. शेवटी हातात एक दिवटी घेऊन आपणच रणांगणावर गेली. दिवटी म्हणजेच मशाल घेऊन ती रणांगणावर गेली. तेव्हा तिला ओळखणारे दोन चार लोक तिच्या मागोमाग पालिते घेऊन निघाले आणि तेव्हा तिला ओळखणारे म्हणजेच रुपाईला जाणणारे दोन चार लोक तिच्या मागोमाग पालिते घेऊन निघाले. प्रथम तिला थोरला मुलगा उताना पडलेला आढळून आला. प्रथम तिला तिचा थोरला मुलगा उताना पडलेला तिथे दिसून आला, म्हणजेच तो मरण पावलेला, शरणागती पावलेला तिथे तिला दिसून आला. उताना म्हणजे पाठीवरती झोपलेला. थोड्या अंतरावर नार, हीर, बाल, राम, सोन ठाकूर सगळेजण तिच्या दृष्टीपथात प आले. सगळ्यांचे देह आता अगदी गार पडले होते. सगळी मुलं तिची मरण पावलेली होती, त्यांचं अंग अगदी थंडगार पडलेलं होतं. सातही मुलांनी त्या कळवे मोहिमेच्या लढाईत प्राणांचे बलिदान केले. बराच वेळ ती त्या आपल्या मुलांच्या सानिध्यात बसून राहिली. जी तिची मुलं तिथं त्या लढाईच्या तळावरती धारातीर्थ पडलेली होती, त्या मुलांसोबत बराच वेळ ती तिथं बसून राहिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत भाग पाहिलेला आहे या धड्याचा. पुढील भाग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला तुमच्या वहीचं एक पेज शुद्ध लेखन होमवर्कमध्ये करायचं आहे.